नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो सध्या तर काय शॉपिंगमुळे मजेत असणारच आहे. काय ते बिग बिलियन डे सेल म्हणा, ते काय ग्रेट इंडियन शॉपिंग फेस्टिवल म्हणा, खर्च करताय का? करत असाल तर थांबा थांबा, तुम्हाला काही एक मस्त आर्टिकल्स दाखवते. आजकाल ई कॉमर्स सेल म्हणजे या लोकांचे सेल्स म्हटल्यावरती काय असं फार नवीन नाही वाटत, काय हे लोक तर पैसे छापतच असतील वगैरे असं वाटतं आपल्याला. आता आपण एक साधारण मागच्या दशकात जाऊन बघूयात आणि काय प्रकारचे आर्टिकल्स तेव्हा छापली जायची बघायचंय. तुम्ही जर बघितलं तर हे आर्टिकल आहे दोन हजार सतराचं आणि इथे लिहिलंय losses of Flipkart, Amazon and Snapdeal would have allowed ISRO to go to Mars twenty four times. म्हणजे काय, इकडे जर तुम्ही बघितलं ना तर अकरा हजार सातशे चोपन्न करोड एवढा लॉस फक्त केलेला आहे ह्या ई कॉमर्स प्लेयर्सनी, Flipkart म्हणा, अमेझॉन म्हणा, Snapdeal म्हणा. आणि ते चेष्टेने असं म्हणतायत एवढ्या लॉसमध्ये ना हे जर पैसे वाचले असते तर आपण मार्सवरती चोवीस वेळेला साधारण जाऊन आलो असतो. त्याच्यामुळे तेव्हा ई कॉमर्सकडे बघण्याचा दृष्टिकोन वर्सेस आत्ता हे लेटेस्ट जे मी एक आर्टिकल बघितलं हे साधारण दोन हजार चोवीसच्या ग्रेट इंडियन अमेझॉन फेस्टिवल बद्दलचं आर्टिकल आहे. त्याच्यात परसेप्शन, विचार करण्याचा दृष्टिकोन, बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे परसेप्शन कसा बदललाय. आता ते लॉसेस बद्दल बोलत नाही, ते म्हणतात एक पॉईंट चार बिलियन कस्टमर व्हिजिट्स आले. हम्म? आता ते किती लोक येऊन गेले, किती किती लोकांनी इथे शॉपिंग केलेलं आहे, त्याच्यानंतर प्राईम मेंबर्स किती होते त्याच्यातले, स्मॉल आणि medium businesses, women entrepreneurs, weavers, artisans यांनी साधारण हजार हजार युनिट एका मिनिटात विकले या इव्हेंटमध्ये, ह्याच्याबद्दल सांगितलेले आहे. टियर टू टियर थ्री सिटीजमध्ये किती लोक होते ह्याच्याबद्दल सांगितलेले आहे. सो ऑल इन ऑल मी म्हटलं असं ना, दृष्टिकोन बघण्याचा खूप महत्वाचा असतो. सो फक्त दृष्टिकोनच पॉझिटिव्ह आहे का काही आकडे पण ऍक्च्युली पॉझिटिव्ह आहेत? तर नक्कीच आहेत. कसे बघा, तुम्ही जर इकडे बघितलं तर दोन हजार वीस मध्ये ओव्हरऑल जीएमव्ही, जीएमव्ही म्हणजे काय, ग्रॉस मर्चंडाईज व्हॅल्यू, किती विक्री झाली, विक्रीचा आकडा थोडक्यात दोन हजार वीस मध्ये फक्त फेस्टिव्ह सीझन मध्ये, फक्त आपल्या फेस्टिवल्सच्या वेळेला ई कॉमर्सवरती तो होता पन्नास हजार करोडचा आकडा. आणि दोन हजार पंचवीस मध्ये अपेक्षित आकडा जीएमव्हीचा एक लाख पंधरा हजार करोड एवढा आहे. बघून थक्क झाला असेल, म्हणजे हा दुप्पटपेक्षा जास्ती झालेला आहे आकडा. So all in all e commerce हा घटक खूप महत्वाचा झालेला आहे का आपल्या इकॉनॉमीसाठी सुद्धा? तर नक्कीच झालेला आहे. पण याचं इकॉनॉमी म्हणजे GDP वरती वगैरे कसं काही ट्रान्सलेट होतं नाही होत, तर नक्कीच होतं. याचा इम्पॅक्ट इकॉनॉमीवरती कसा होतो बघा. जर ई कॉमर्स वरचे सेल्स वाढले, आपले सेल वाढल्यावर काय होणार आहे, कन्झम्पशन म्हणतात, ओव्हरऑल कन्झम्पशन वाढणार आणि कन्झम्पशन वाढलं तर भारताचं जे GDP आहे ना त्याच्या साठ टक्के फक्त कन्झम्पशन मधनं येतं. हे जरा थोडं जर जड गेलं असेल तर एवढंच सांगते, ई कॉमर्सचा सेल जेवढा वाढेल ना तेवढा आपलं GDP वाढायला मदत होणार आहे. इन शॉर्ट, हा हे सोपं होतं. ओके, परत एकदा सांगते, जेवढं ई कॉमर्सचे सेल वाढणार तेवढं आपल्या भारताच्या जीडीपीला वाढायला वाढायला मदत होणार.
अजून काय बरं इकॉनॉमीवरती इम्पॅक्ट होऊ शकतो या ई कॉमर्स सेल्सचा? तर जीएसटीचा आकडा तर सध्या कमी झालेला आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण GST आकडा ॲज ॲज इन पर्सेंटेज, जीएसटीचा पर्सेंटेज कमी झाल्यामुळे प्रोडक्ट्स थोडे स्वस्त झाले. प्रोडक्ट स्वस्त झाल्यावर लोक हावरट होतात, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. डिमांड वाढली की आपोआप या ई कॉमर्सवाल्यांचे सेल पण वाढणार. सेल वाढले की रेव्हेन्यूज वाढणार. रेव्हेन्यूज वाढले की जीएसटीचं ओव्हरऑल कलेक्शन सुद्धा वाढू शकतं. So overall tax collections, G S T collections वाढले का नाही वाढले या महिन्यात बघायला खूप मजेशीर ठरेल, खूप मजा येईल बघायला. डिजिटल पेमेंट्सची ग्रोथ सुद्धा होईल का? तर नक्कीच होईल. युपीआय म्हणा, काही वेगवेगळे वॉलेट्स म्हणा, क्रेडिट कार्ड म्हणा, यांचे ट्रान्झॅक्शनचे आकडे पण पब्लिश होतात, तर ते ट्रान्झॅक्शनचे आकडे सुद्धा वाढलेले बघायला मिळतील असा एक ओव्हरऑल अंदाज आहे. सो आपल्या इकॉनॉमीवर इम्पॅक्ट म्हणला तर मी म्हटलं सर GST आयडियली वाढून यायला पाहिजे. टॅक्स कलेक्शन्स बघायला मजा येईल, वाढले कमी झाले काय, रेट्स कमी होऊन सुद्धा, आणि हे डिजिटल ट्रान्झॅक्शन्स आकडे वाढले का नाही. पण हा झाला इम्पॅक्ट इकॉनॉमीवरती. ओव्हरऑल इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवरती झाला का नाही? तर होऊ शकतो. कसं काय होऊ शकतो बघा. काय विकत घेतात लोक ई कॉमर्स सेल्सच्या? इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, फॅशन प्रोडक्ट्स म्हणा, असे कोणते स्टॉक्स स्टॉक मार्केटवरती लिस्टेड आहेत का? कॉमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर ई कॉमर्सचे प्लेयर्स कोणी स्टॉक मार्केटवरती लिस्टेड आहे का? तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगू शकता. मग लोक विकत तर घेणार, मग त्याचं पॅकेजिंग आलं, त्याचं लॉजिस्टिक्स आलं, याच्याशी रिलेटेड कुठले स्टॉक्स मार्केटवरती लिस्टेड आहेत का तेही सांगू शकता. सो ओव्हरऑल काय म्हणा, आत्तापर्यंत आपण ह्या व्हिडिओ आत्ता मी जे काय नमस्कारपासून जे सुरू केलं, काय ब्रेकच नाही लावलाय स्वतःला, डायरेक्ट बोलतच सुटले. ओव्हरऑल आत्तापर्यंत आपण काय बघितलं माहितीये का? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ई कॉमर्ससाठी हे जे फेस्टिव्ह सेल्स आहेत हे महत्वाचे आहेत का? तर शंभर टक्के आहेत. कसे लॉसेस कडे बघण्याच्या दृष्टिकोनापासून कसे त्यांचे आकडे वाढत चाललेले आहेत या दृष्टिकोनापर्यंत कसे आपण फोकस शिफ्ट झाला याच्याबद्दल बोललो. इकॉनॉमीवरती कसा इम्पॅक्ट पडू शकेल हेही बोललो. स्टॉक मार्केटवरती इम्पॅक्ट आयडियली पॉझिटिव्ह पडेल जर हे सगळे ई कॉमर्स सेल्स अजून अजून वाढत गेले तर, याच्याबद्दलही बोललो. पण तुम्हा आम्हासारख्या लोकांच्या खिशावर काय इम्पॅक्ट पडणार आहे बघून घेऊयात पुढच्या भागात. मीरू अल्ला उन्नारू हैदराबाद. तुम्हाला वाटलं असेल रचनाला अचानक काय झालं, आत्तापर्यंत तर बरी होती, ही अचानक तेलुगूमध्ये का बोलायला लागली? अहो कारण आहे, हैदराबादला तर चालली आहे मी, बिर्याणी खायला नाही फक्त, आपला हर घर इन्व्हेस्टर इव्हेंट हैदराबादमध्ये होतोय. सो जर तुमचे कोणी नातेवाईक हैदराबादमध्ये असतील तर त्यांना नक्की सांगा, अकरा ऑक्टोबरला इंग्रजीत कार्यक्रम होणार आहे. बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. प्रथमच मी एक अर्ली बर्ड ऑफर पण ठेवलेली आहे आणि त्याचे त्याच्यामुळे जे कोण लवकर तिकीट्स बुक करतील त्यांना हंड्रेड रुपीज ऑफ आहे पर तिकीट. सो याची बुकिंग लिंक तुम्हाला मी पिन कॉमेंटमध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि एवढं मी आता तेलुगू बोललेलीच आहे तर अजून एक वाक्य पण म्हणते की त्वरलो कलुद्दाम म्हणजे भेटूया लवकरच.
आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे की से बाय का ॲड टू कार्ट वगैरे सगळं झालं, शेवटी काय पे. पे म्हणल्यावर भरपूर ऑप्शन्स आहेत तुम्हाला, कॅश का क्रेडिट कार्ड का डेबिट कार्ड का बी एन पी एल आजकाल आहे, buy now pay later, no cost E M I आणि काय काय असे भरपूर ऑप्शन्स असतात. तर आपण पेमेंट कसे करतो ह्याच्या आधी आपण जरा जागतिक स्तरावरती कसे लोक पेमेंट करतात या ई कॉमर्स साईट्सवरनं जरा बघून घेऊया. त्याच्यासाठी मी बघितलं जी पी आर म्हणजेच the global payment report, दोन हजार पंचवीस सालचा हा रिपोर्ट आहे आणि याच्यात दोन हजार चोवीस सालचा थोडा अमेझिंग डेटा दिलाय. एपॅकबद्दल आहे, एपॅक म्हणजे एशिया पॅसिफिक रिजनबद्दल आहे. त्याच्यात दिले बघा डिजिटल पेमेंट्स एक्क्याऐंशी टक्के होतात आणि कॅश आणि कार्ड्स एकोणीस टक्के होतात. ओके, डिजिटल पेमेंट्समध्ये क्रिप्टो तर आपण बघायलाच नको. ए टू ए म्हणजे तुमचं अकाउंट टू अकाउंट पेमेंट असतात, N E F T, R T G S किंवा नेट बँकिंग टाईप असू शकतील. डिजिटल वॉलेट्स तुम्ही जर बघितलं तर चायनामध्ये चौऱ्याऐंशी टक्के डिजिटल वॉलेट्समधून पेमेंट होतात आणि सेकंड हायेस्ट कोण आहे? भारत आहे, चौसष्ट टक्के. पण एक विषय जो आहे ना त्याच्याबद्दल फार चर्चा सध्या वाढायला लागली आहे. हा पेड व्हिडिओ नाहीये, मी तुम्हाला आज खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे बी एन पी एल बद्दल, सो नीट ऐका. बी एन पी एल बद्दल सध्या चर्चा खूप वाढत चालली आहे. ऑस्ट्रेलियात सगळ्यात जास्ती टक्केवारी आहे बी एन पी एलची पंधरा टक्के, मग न्यूझीलंड तेरा टक्के आणि मग भा चार टक्केवाले पण आहेत अर्थातच मलेशियामध्ये चार टक्के, पण भारत तीन टक्क्यांवरती आहे बरं का. आता हे बी एन पी एल म्हणजे काय, सोपं आपण त्याचा आधी अर्थ समजून घ्या. त्याचा फुल फॉर्म आहे buy now pay later. Okay, थोडक्यात काय, तुम्हाला सांगताय की तुम्ही आता विकत तर घ्या, एक महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर, नऊ बारा महिन्यानंतर भरलं तरीही चालेल. ओके, आणि बऱ्याच वेळेला ना हे B N P L no cost मध्ये कॅटेगरीमध्ये येतात, no cost E M I types येतात. म्हणजे काय, तुमच्याकडनं एक्स्ट्रा पैसे घेणार नाही असं म्हणतात. असं म्हणल्यावर आपल्याला वाटतं इथे काहीतरी आपल्याला फसवणार आहेत नक्की. फसवणार का, फसवतात का नाही हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत. पण त्याच्या आधी हे बी एन पी एलची एवढी खरीच क्रेज वाढतीये का, ह्याच्याबद्दल मार्केट साईज खराच वाढतोय का? आकडे ऐकून तुम्ही हैराण व्हाल. बी एन पी एलचा मार्केट साईज चार पॉईंट शून्य तीन बिलियन डॉलर्स एवढा दोन हजार पंचवीस मध्ये आहे आणि तो दोन हजार बत्तीस पर्यंत सव्वीस पॉईंट सहा बिलियन डॉलर्स एवढा होईल अशी अपेक्षा आहे. याचं सी ए जी आर तीस पॉईंट नऊ टक्के एवढं येते. बापरे, एवढं बी एन पी एलचं क्रेज वाढतंय कशामुळे? तर जेवढे जास्ती लोक ई कॉमर्स वरनं ऑर्डर्स प्लेस करणार तेवढे हा लाईमलाईटमध्ये जास्त येणार. मिलेनियल्स म्हणा, जेनझीज म्हणा, हे लोक तर बी एन पी एल आजकाल फार ऑफ जास्ती ओके असतात त्याच्याबद्दल आणि त्याच्यामुळे याची क्रेज तर वाढत चालली. पण मग लोक काय प्रकारचे खरेदी करतात? तर टिपिकली असं बघितलं गेलेलं आहे की जे इलेक्ट्रॉनिक्स, फॅशन, ट्रॅव्हल, फर्निचर, हे ब्युटी, हे सगळे मॅक्सिमम गोष्टी बी एन पी एल म्हणजे बी एन पी एल चे अर्ली अडॉप्टर्स या कॅटेगरीमध्ये आहेत. जास्ती लोक आधी बी एन पी एल म्हणलं की या कॅटेगरीजमधनं जास्ती शॉपिंग होतं. याच्या खालोखाल येते ते आहे ग्रोसरीज, इसेन्शियल्स वगैरे. आणि अगदीच बी एन पी एल नाहीच होत ऑलमोस्ट या कॅटेगरीमध्ये, ते म्हणजे लो व्हॅल्यू डेली ट्रान्झॅक्शन, शंभर रुपये दोनशे रुपये काय भाजी आणली, हा म्हणजे असं नाही होत थँकफुली आत्तापर्यंत की जरा दुधी भोपळा घेतला, बाय नाव पे लेटर, असं थँकफुली अजूनपर्यंत तरी होत नाही. ओके, पण पुढचा प्रश्न आपल्याला पडतो की हे बी एन पी एल नक्की देतं तरी कोण? बाय नाव पे लेटर कोण करतं? ही थोडक्यात संकल्पना आपल्याला आधीपासूनच माहिती आहे, उधारीच झाली ना ही थोडक्यात एक प्रकारची, बरोबर. पण हे देतंय कोण? बँका म्हणा, एनबीएफसीज म्हणा, डायरेक्टली देतात किंवा कोणासोबत पार्टनरशिप करून देतात. मार्केट प्लेसेस, अमेझॉन म्हणा, Flipkart म्हणा, हे सुद्धा देतात बाय नाव पे लेटरच्या स्कीम्स. कोणाबरोबर? लेंडिंग पार्टनर सोबत ते कोलॅबरेट करतात, जसं की I D F C first म्हणा, Ajio म्हणा, स्मॉल फायनान्स बँक म्हणा. आणि हे जे पेमेंट प्रोसेसर्स आहेत, पाईन लॅब सारखे म्हणा किंवा फिनटेक प्लॅटफॉर्म्स आहेत, पे you money म्हणा, झेस्ट money म्हणा, लेझी पे म्हणा, सिम्पल म्हणा, ते सुद्धा हे सगळे बी एन पी एल फॅसिलिटेट करतात. आता इथपर्यंत लक्षात आलं, पण सगळ्यात महत्त्वाचा मूळ मुद्द्याचा प्रश्न की हे खरंच इंटरेस्ट फ्री कॅटेगरीमध्ये येतं का? का काहीतरी आपल्याकडनं इंटरेस्ट कुठनं तरी घेतात? तर मेजॉरिटी ऑफ the केसेसमध्ये असं लक्षात आलेलं आहे की हे जे आता आपण बी एन पी एल पैसे कुठून कमवतो हे बघूयात ना, मग आपल्याला लक्षात येईल की कस्टमरकडनं खरंच पैसे घेतात का. मी जर बी एन पी एल देत असेल तर माझ्यासाठी मॅक्सिमम इन्कम मर्चंट फीजमधनं येतं, म्हणजे साठ ते ऐंशी टक्के माझं जे इन्कम आहे ते मर्चंट फीजमधनं येतं. थोडक्यात काय, जो दुकानदार आहे त्याला मी सांगते, दादा तुझ्या तुझ्याकडनं जे काय सेल्स होतील बी एन पी एल कॅटेगरीमध्ये त्याचे मी काही टक्केवारी दोन ते चार टक्क्यांच्या आसपास येत आहे ट्रान्झॅक्शन फीच्या मी घेणार. थोडक्यात काय, सपोज शंभर रुपयाचं प्रोडक्ट बी एन पी एल म्हणून गेलं, उदाहरण म्हणून सांगते, तर त्याच्यापैकी दोन ते चार रुपये बी एन पी एल वाल्याला द्यायला लागणार. कोणाला? दुकानदाराला. ओके, पैसे मी घेतले का कस्टमरकडनं? नाही, मर्चंटकडनं मी हे पैसे घेते, दुकानदाराकडनं घेते, मी बी एन पी एल वाले असेल तर. पण मग मी कस्टमरकडनं घेते पैसे का? तर घेते कधीही जर लेट पेमेंट झालं तर. ओके, लेट पेमेंट झालं तर मी घेते, किंवा काही वेळेला जर लोन्स एक्सटेंड केली त्यांनी, मी मगाशी म्हणलं सर सुरुवातीला म्हणलं होतं तीन महिन्याचं लोन देणार, आता तो म्हणतो तीन महिने नाही, जरा सहा महिन्यांनी पे करतो, असं जर झालं तर मी कस्टमरकडनं पैसे घेणार. ओके, सो या केसेसमध्ये as a B N P L provider माझा जो टोटल रेव्हेन्यू आहे त्याच्या मी म्हणलं सर माझ्या टोटल रेव्हेन्यूच्या साठ ते ऐंशी टक्के रेव्हेन्यू मला मर्चंटकडनंच मिळतो. लेट पेमेंटमधनं साधारण पंधरा ते पंचवीस टक्के मिळतो. इंटरेस्ट ऑन एक्सटेंडेड टर्म साधारण पाच ते दहा टक्के मिळतो. पण मग कस्टमरकडनं घेते मी काय, तर घेते मी प्रोसेसिंग फी. ओके, सो जेव्हा तुम्हाला कधी बी एन पी एल असं ऑप्ट करायचं टेम्प्ट झालं तर सगळ्यात पहिल्यांदा प्रोसेसिंग फी किती आहे बघा. काही केसेसमध्ये अनफॉर्च्युनेटली प्रोसेसिंग फी खूप जास्ती असते, ते थोडक्यात तुम्हाला इंटरेस्ट म्हणून लावायच्या ऐवजी प्रोसेसिंग फी म्हणून लावतात. सो कधी बी एन पी एल घ्यायचं का नाही घ्यायचं त्याच्या आधी प्रोसेसिंग फी बघा. ती जर अतिशय झिरो पॉईंट वगैरे अशी काहीतरी असेल तर मे बी तुम्ही विचार पण करू शकता, पण हा तुमचा सर्वस्वी तुमचा निर्णय असेल. शक्यतोवर मी म्हणलं असं जास्ती असेल प्रोसेसिंग फी तर अजिबात घेऊ नका. ती एका बी एन पी एल प्रोव्हायडरसाठी पाच ते दहा टक्के येते इन्कमच्या, आणि छोटासा इन्कम माझा क्रॉस सेलिंगमधनं पण येतो, तो less than five percent आहे. Okay, so all in all आज आपण जरा ह्या ग्रेट इंडियन शॉपिंग फेस्टिवल म्हणा, बिग बिलियन बद्दल वगैरे जरा बोललो, फक्त त्या लोकांच्या अँगलमधनं नाही बोललो तर याचा इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवर काय होऊ शकेल, आपल्या इकॉनॉमीवर काय होऊ शकेल, तुम्हा आम्हासारख्या लोकांच्या खिशावर काय परिणाम पडू शकेल, हे सगळं आपण बघितलेलं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक हाणायचं आहे, सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. का? कारण व्हिडिओ चॅनल माझा नाही, आपला आहे.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.